आयोगाची निर्मिती आणि OBCचा इम्पेरिकल डेटा जमा करण्याची कार्यवाही कुठल्याही पद्धतीनं समोर आली नव्हती आणि ही गोष्ट आमच्या लक्षात आल्यामुळं आम्ही ती याचिका दाखल केली.
वाशिम जिल्हा परिषद पंचायत समितीसह अकोला, नागपूर, धुळे, नंदुरबार या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या नोटिफिकेशन निघणं आता आवश्यक होतं, मात्र हे अद्याप होताना दिसत नाही. आचारसंहिता लागणंही अपेक्षित होतं, मात्र ते आतापर्यंत झालेलं नाही. लवकरच आता या जिल्हा परिषद जे आहेत अस्तित्वात त्यांच्यावरही प्रशासक नेमण्याची नामुष्की आता सरकारवर येणार असल्याची वेळ सध्या तरी दिसतंय. या संदर्भात याचिका करणारे विकास गवळे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया नेमकं काय नेमकं प्रकरण आहे. दादा, मला सांगा, तुम्ही या संदर्भात याचिका दाखल केली होती, आता त्यानंतर सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका थांबल्या होत्या, आता निवडणुका विधानसभेत झाल्यात, काय सांगाल याबद्दल?
गेल्या 5 वर्षा अगोदर 8 जानेवारीला जिल्हा परिषदांच्या आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होऊन 9 तारखेला त्याची मतमोजणी झाली होती. तर जवळपास आता 5 वर्ष पूर्ण होत आहेत. या 9 तारखेला जिल्हा परिषदाच्या आणि पंचायत समितीचा कार्यकाळ संपणार आहे. तर त्याच्या 3 महिन्या अगोदर किमान त्या ठिकाणी नोटिफिकेशन निघणं, प्रभाग रचनेची कार्यवाही सुरू होणं अपेक्षित होतं, परंतु अद्याप काही ते सुरू झालेली नाही. त्यामुळं जर का ही प्रक्रिया पार पडली नाही तर त्या ठिकाणी 9 तारखेला राज्य सरकारला या पाचही जिल्हा परिषदा आणि 36 पंचायत समित्यांवर इतर महाराष्ट्रातल्या 29 जिल्हा परिषदा आणि महानगरपालिकेप्रमाणेच प्रशासक नेमण्याची कार्यवाही करावी लागेल.
काय परिणाम काय होतील जर प्रशासक नेमले गेले तर कसे विकासाची कामं खोळंबतील? विधानसभा निवडणुका संपल्यानंतर आचारसंहिता लागणं अपेक्षित होतं, तेही आता होताना दिसत नाही. काय परिणाम होतील याचे?
महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर आपल्या राज्यामध्ये त्रिस्तरीय प्रणाली आपण स्वीकारली होती. तर यामध्ये विधानसभा, त्याच्यानंतर जिल्हा परिषदा आणि ग्रामपंचायती. तर आजच्या घडीला जर जिल्हा परिषदा, महानगरपालिका यांच्यावर जर प्रशासक राहिलं तर त्या ठिकाणची जनतेची थेट जे प्रतिनिधींच्या मार्फत त्यांची समस्यांची सोडवणूक होणं अपेक्षित असते तर ते होणार नाही. त्याच्यामुळे जनतेला विनाकारण वेठीस धरल्या जाऊ शकते आणि त्या ठिकाणी सगळं सरकारी राज आल्यामुळं प्रशासक ते त्यांच्या मनमानी पद्धतीनं कारभार करतात. जनतेचे कुठलेही प्रश्न असले तर ते तेवढ्या काळजीनं जेवढे लोकप्रतिनिधी सोडवण्यासाठी त्यांना बाध्य करतात तर त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अंकुश राहत नाही आणि त्यामुळे जनतेचंच पर्यायानं या ठिकाणी नुकसान होते.
OBCचा एम्पेरिकल डेटा आणि आयोगची स्थापना व्हावी यासाठी तुम्ही याचिका दाखल केली होती.
कुठपर्यंत ते निर्णय आलेत?
सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं के कृष्णमूर्तीच्या डिसिजनमध्ये 2010लाच त्यांनी सरकारला सांगितलं होतं की तुम्ही OBCला आरक्षण देण्याच्या अगोदर इम्पेरिकल डेटा जमा करण्यासाठी उचित आयोगाची आणि समर्पित आयोगाची निर्मिती केली पाहिजेत, इम्पेरिकल डेटा जमा केला पाहिजेत आणि SC ST आणि OBC तिन्ही मिळून आरक्षण हे 50%च्या वर जाणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. परंतु तेव्हापासनं तर आमची याचिका दाखल होईपर्यंत फक्त आरक्षण 50%च्या वर जाणार नाही एवढीच काळजी सरकारकडून घेतल्या जात होती. आयोगाची निर्मिती आणि OBCचा इम्पेरिकल डेटा जमा करण्याची कार्यवाही कुठल्याही पद्धतीनं समोर आली नव्हती आणि ही गोष्ट आमच्या लक्षात आल्यामुळं आम्ही ती याचिका दाखल केली आणि त्या माध्यमातून आजच्या घडीला OBCचा आयोग नेमून बाठिया आयोगाची निर्मिती होऊन त्यामध्ये OBCचा इम्पेरिकल डेटा जमा होऊन maharashtraमध्ये OBCचं पर्सेंटेज हे 39% डिसाईड झालेलं आहे.
तर एकूणच आता राज्यातील जे अस्तित्वात असलेल्या 5 जिल्हा परिषद आहेत त्यांच्यावरही आता प्रशासक नेमण्याची नामुष्की सरकारवर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकूणच आता येत्या काळात सरकार काय निर्णय घेते, सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लावतात का, आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Manoj Jaiswal, ABP Majha, Washim.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.